नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ऊस पिकावरती असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी, मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये गवताळ वाढ ही जी समस्या आहे त्या गवताळवाढीला थांबवण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवताळवाढीची लक्षणे, गवताळ वाढ आपल्या ऊस पिकामध्ये काय येते आणि ती आल्यानंतर आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं आहे. त्यामुळं मला वाटतं प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, कारण खास करून ज्या शेतकऱ्यांचा ऊस तुटून गेलेला आहे, खोडवा त्यांनी धरलेला आहे, त्या खोडव्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम ह्या गवताळवाढीचा दिसत आहे. तो का दिसत आहे ते देखील मी सांगणार आहे, परंतु ज्याच्याकडे ऊस आहे त्यांना हा व्हिडिओ पूर्ण पाहणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर गवताळवाढीची लक्षणं सगळ्यात अगोदर तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आता जर लक्षणं मित्रांनो आपण पाहिली तर अशा प्रकारे फोटोमधली लक्षणं तुम्हाला दिसून येतात. भरपूर सारे फुटवे, बारीक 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 फुटवे तुम्हाला दिसून येतात. जवळपास तीस चाळीस पन्नास फुटवे असतील. याचा ऊस तयार होत नाही, जणू काही घासच लावलाय असं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं. पाने पिवळी पडतात, हिरवेपणा नाहीसा होतो, ऊस तयार होत नाही, जरी झाला तर दोन चार कांड्यावरती जातो, त्याचा काही उपयोग आपल्याला होत नाही. फायटोप्लाझ्माची लागण झालेल्या ठिकाणी आपल्याला हरितद्रव्य कमी झालेले दिसून येतात, म्हणजे हिरवेपणा नाहीसा होतो. पान हरितद्रव्य तयार करू शकत नाही, त्यामुळे फुटव्यांचा रंग आपल्याला पिवळसर पांढरट झाल्याचा दिसून येतो. जे काही पाने आहेत ते रुंद अरुंद होतात, लहान झालेले दिसतात, नुसता तुम्हाला फुटव्यांचा झुपका तयार होतो. काही वेळेस नुसतेच हिरव्या रंगाचे असंख्य फुटवे तुम्हाला दिसून येतील, जसं की मी सुरुवातीला सांगितलं. अन्न तयार करण्याची क्षमता नसल्यामुळे नव्यानं येणाऱ्या फुटव्यांची वाढ होत नाही, तसेच ऊसाची कांडी तयार त्या ठिकाणी होत नाही. गवताळ वाढ रोग झालेले ऊसाची बेटे खुरटी दिसतात, म्हणजे एकदम झुडपासारखे त्या ठिकाणी दिसून येतात. अशा लागण झालेल्या बेटामध्ये असंख्य फुटवे तुम्हाला दिसतात आणि ऊसाच्या बेटाला एखाद्या गवताच्या बेटाचे रूप तयार होते. मी जसं सांगितलं की घास जणू लावलाय का काय असं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं. तर ही झाली लक्षणे. गवताळवाढीचे परिणाम आणि प्रसार, काय परिणाम होतो बघा. ऊसावरती परिणाम जर पाहिला तर क्वचितच तुम्हाला ऊसाची कांडी तयार झालेली दिसून येते, ऊसच तयार होत नाही त्या ठिकाणी आणि कांड्या खूपच बारीक असतात, त्याच्यावरील डोळे वेळे अगोदरच त्या ठिकाणी फुटून फुटलेले आपल्याला दिसून येते, त्याचा काही उपयोग होत नाही. रोगाचा प्रसार जर पाहिला तर बघा, बियाण्याद्वारे ऊसाच्या कापणीच्या वेळेस जे काही तुम्ही कोयतं वापरता त्या कोयत्यामधून देखील या विषाणूची लागण होऊ शकते. आणि खास करून मावा किडी, म्हणजे ज्या काही रसशोषक किडी आहेत, खास करून मावा किडीमुळे याचा प्रसार एका बेटामधून दुसऱ्या बेटावरती होतो. म्हणजे हा प्रसार होणारा कोरोनासारखा आहे, प्रसार होणारा रोग आहे, त्यामुळे वेळीच सुरुवातीलाच लक्ष देणं गरजेचं आहे, त्याचा प्रसार आपल्याला थांबवणं गरजेचं आहे.
ठीक आहे, तर आता उपाय काय करायचा आहे, एकात्मिक व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे बघा. गवताळवाढीसाठी फक्त एखादी फवारणी करून चालणार नाही, तुम्हाला एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. लागवडीसाठी निरोगी बेण्याचा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वापर करणं गरजेचं आहे. रोगट ऊसाचा खोडवा ठेवायचा नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला लागणीच्या वेळेसच गवताळवाढीचा प्रॉब्लेम दिसून आला होता त्या ऊसाचा खोडवा अजिबात ठेवायचा नाही. पीक फेरफार करूनच मग पुढच्या ऊसाची लागवड करायची आहे. मावा किडीमुळे या रोगाचा प्रसार होत असल्यामुळे आपल्याला मावा किडीसाठी योग्य प्रकारचे कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. गवताळवाढीचे बेणे मुळासकट काढून नष्ट करायचं आहे. समजा एखाद्या ठिकाणी दोन चारच बेटं आहेत, मुळासकट ते बेटं काढून टाका. लगेच काढून टाकलेल्या ठिकाणी जमिनीवरती किंवा आसपासच्या रोपांवरती कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची चांगल्या प्रकारे फवारणी करून घ्या. व्हरायटीमध्ये जर पाहिलं तर कोवी एस आर अठ्ठ्याण्णव झिरो पाच, कोवी एस आर चारशे चौऱ्याण्णव, को शहाऐंशी झिरो बत्तीस, फुले दोनशे पासष्ट या रोग प्रतिकारक जातींची आपल्याला निवड करायची आहे. म्हणजे या जातीमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये गवताळ वाढ दिसून आलेली आहे. बाकीच्या ज्या काही जाती आहेत, बऱ्याच जाती आहेत, त्याच्यामुळे थोडंसं गवताळवाढीचं प्रमाण दिसून येतं. पुढे जर आपण पाहिलं तर बेणं जे आहे ते आपल्याला दर तीन ते चार वर्षांनी बदलणं गरजेचं आहे. तेच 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 बेणं वापरू नका, थोडंसं अदल बदल करा. बरेच शेतकरी काय करतात, मी तुम्हाला दिलं, तुमचंच मला दिलं, पुन्हा मी तुम्हाला दिलं, आसपास म्हणजे तेच बेणं सगळीकडे पसरलेलं असतं. थोडीशी नवीन व्हरायटी आणा किंवा त्याच व्हरायटीची दुसऱ्या भागातून बेणं घेऊन या, जेणेकरून तुम्हाला रोगप्रतिकारक क्षमता त्या ठिकाणी चांगली मिळणार आहे. ऊसाची तोडणी करताना वापरण्यात येणारा जो कोयता असतो तो आपल्याला अधूनमधून किंवा शंभर टक्के, समजा एका ठिकाणी ऊसाची तोड आली होती, त्या ठिकाणी गवताळवाढीचं प्रमाण होतं, तेच कोयते जर तुमच्या प्लॉटमध्ये तोडणीसाठी आले तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटमध्ये खोडव्यामध्ये तुम्हाला गवताळवाढ दिसणार म्हणजे दिसणार. तर तोडणी कामगार आले आले आपल्याला जे काही कोयते आहेत, दोन टक्के फेनॉल असेल किंवा लायझॉल असेल किंवा उकळत्या पाण्यामधनं काढायचे आहेत, म्हणजे ते पूर्ण जे काही हत्यार आहे ते निर्जंतुकीकरण होतात. आपल्या प्लॉटमध्ये कोणत्याही विषाणूजन्य रोगाची लागण होऊ शकत नाही. फवारणीमध्ये जर आपण पाहिलं तर कॉन्फिडर दहा मिली घ्यायचं आहे किंवा तुम्ही आरेवा दहा ग्रॅम घेऊ शकता. अधिक मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही वीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून आलटून पालटून एक दोन फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, एवढ्याच उपाययोजना आहेत, याच्यापेक्षा दुसरं काहीही तुम्ही करू शकत नाही गवताळवाढीसाठी. सुरुवातीलाच समजून घ्या गवताळवाढ आहे का नाही, लगेच बेटं काढून टाका, चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी फवारणी करा. प्रसार थांबवण्यासाठी त्या ठिकाणी कार्य करा, कारण, कारण याचा प्रसार खूप जास्त होतो आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्या प्लॉटमध्ये गवताळवाढ येऊच नाही यासाठी थोडीशी उपाययोजना करा. चला तर ऊस पिकातील गवताळवाढीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवरती पुढील व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहायचा आहे ते देखील सुचवा, आम्ही त्याच्यावरती नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.